मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
सर्वात पहिला मुद्दा इथून मांडतो की किल्ले लळींग आणि दिवाणमळा ही ग्रुप ग्रामपंचायत असताना जर दोन दिवसापूर्वी, तीन दिवसापूर्वी एका व्हॉट्सअप ग्रुपला किंवा तीन चार व्हॉट्सअप ग्रुपला गावाच्या ग्रुपमध्ये मेसेज येतो की दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता ग्रामसभा आयोजित करण्यात आलेली आहे. मला एक सांगा, ग्रुप ग्रामपंचायत आहे, फक्त तुम्ही लळींगचं नाव का वापरताय? जर तुमच्या ग्रुप ग्रामपंचायत मध्ये दिवाणमळा येत नाही का? दिवाणमळाला तुम्ही आत्ताच दिवाणमळाला दिवाणमळाला तुम्ही आत्ताच नष्टनाबूत करून टाकलेलं आहे का? का या धुळे जिल्ह्याच्या इतिहासामध्ये किंवा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये किंवा महाराष्ट्राच्या गावांच्या यादीमध्ये दिवाणमळा आमचं गाव नाहीये का? का ते लोक तुम्हाला चालत नाही म्हणून तुम्ही दिवाणमळा गावाचं नाव वापरलं नाही? हा माझा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यानंतर ग्रुप ग्रामपंचायत असताना सुद्धा तुमच्याकडे सरपंच आहे, ग्रामसेवक साहेब तुम्ही आहेत, गट प्रमुख आहेत, सगळे पॅनल प्रमुख आहेत, पण तुम्ही ग्रामसभेची नोटीस ही फक्त एका चार ते पाच ओळींमध्ये बजावली. तुमच्याकडे लेटर पॅड अजिबात नाही का? सरपंच इथं बसलाय, माझा त्यांना प्रश्न आहे सर्वात पहिला. गट प्रमुखांना माझा अजिबात प्रश्न नाही, हे सरपंच महिलेला प्रश्न आहे. जर सरपंच म्हणून ते त्यांचं कर्तव्य बजावतायत तर त्या ठिकाणी त्यांचं एक महत्वाचं कर्तव्य होतं की त्यांनी त्यांची ग्रामसभेची नोटीस ही त्यांच्या लेटर पॅडवर त्यांच्या स्वाक्षरीनुसार ते लेटर पॅड या ठिकाणी प्रसिद्ध झालं पाहिजे होतं, पण का बरं नाही झालं? एक ग्रामपंचायतीमधला फक्त सर्वसाधारण कर्मचारी ती नोटीस काढतो, मग ती डायरेक्ट लोगोला काढली गेली का? हा माझा सर्वात मोठा गावकऱ्यांच्या मार्फत हा प्रश्न आहे. जर तुमच्याकडं जर तुमच्याकडं लेटर पॅड आहेत, पण लेटर पॅड फक्त तुम्ही काय फक्त पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के याच्यावरच काम करता का? का फक्त जिल्हा परिषद आमदार धुळे ग्रामीणच्या आमदाराकडनं फक्त काम करून आणण्यासाठी तुम्ही सरपंचाचं पत्र वापरता का लेटर पॅड? हा जो एवढा इतिहास आहे या गावाचा, या लोकांनी काय करायचं हा माझा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि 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 समस्या नाही, नाही नाही बाबा बाबा समस्या नाही. नमस्कार, मी संकेत वाकळे. दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी किल्ले लळींग दिवानमळा ग्रुप ग्रामपंचायत सिदाजी आप्पा मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी ग्रामसभा पार पडली. पण या ग्रामसभेमध्ये सदर ग्रामसभेचा ग्रुप ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चालू असताना या ठिकाणी सरपंच पूजा दीपक सिंग परदेशी यांनी या ठिकाणी भर ग्रामसभेमध्ये नागरिकांनी प्रश्न विचारल्यानंतर सर्व नागरिकांना, उपस्थित ग्रामस्थांना या ठिकाणी धमकी दिली, तुमच्याकडनं काय होईल ते करा आणि वरच्या पातळीवर कोणालाही कंप्लेंट करा किंवा तक्रार करा, अशा स्वरूपाचे वक्तव्य या ठिकाणी सरपंचांनी सगळं नागरिकांना वापरलं. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि या सरपंचांवर आणि गटप्रमुख संभाजी गवळे यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सीओ ऑफिस म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे साहेबांना या ठिकाणी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.